नमस्कार मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी tait 2025 ची तयारी करताय का? मग आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण पाहणार आहोत बी पब्लिकेशनचं TAIT tait 2025 प्रश्नसंच हे पुस्तक, ज्याचे लेखक आहेत अजित कुमार सर. या पुस्तकाची किंमत आहे 780 रुपये. 15 पेक्षा जास्त सराव प्रश्नपत्रिका या पुस्तकात दिलेल्या आहेत. प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये बुद्धिमत्ता आणि शिक्षक अभियोग्यता यावर आधारित प्रश्न दिलेले आहेत. टप्प्याटप्प्याने उत्तर विश्लेषण आणि मागील वर्षाच्या प्रश्नांचा अभ्यास करून तयार केलेले हे सेट्स आहेत. हे पुस्तक फक्त सरावासाठीच नाही, तर त्यातून आपण योग्य उत्तर कसे शोधायचे हे शिकू शकतो. पुस्तकातील महत्त्वाचे घटक म्हणजे शिक्षक अभियोग्यता, शिक्षणशास्त्र, मुलांचं मानसशास्त्र, अध्यापन कौशल्य हे विषय ह्याच्यात समाविष्ट केलेले आहे. आणि बुद्धिमत्तेमध्ये अंकगणितीय विचार, तर्कीय बुद्धिमत्ता, समज गैरसमज, वर्गीकरण हे टॉपिक्स ॲड केलेले आहे. प्रत्येक सेटमध्ये प्रश्नांची पातळी MPSC आणि TAIT परीक्षेच्या अनुरूप आहे. प्रत्येक प्रश्नांच्या खाली दिलेले विश्लेषण विद्यार्थ्याला उत्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी पद्धत समजून सांगते. या पुस्तकाचा वापर करताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. दररोज एक प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. उत्तरांचा तपशीलवार अभ्यास करा. चुकीच्या उत्तरांची कारणमीमांसा करा. वेळेचे व्यवस्थापन शिका. मित्रांनो, बी पब्लिकेशनचं हे पुस्तक शिक्षक अभियोग्यता परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. जर तुम्हाला एक स्पष्ट, दर्जेदार आणि परीक्षेच्या स्वरूपाला साजेसं गाईड हवं असेल तर हे पुस्तक नक्की वापरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Sachin k book review या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुस्तकाबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट करून जरूर विचारा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय हिंद, जय शिक्षण.